नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, sarvadnya education या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कलम 324 ते कलम 342 ही सर्व कलमे पाहणार आहोत. या सर्व कलमांमध्ये विशिष्ट वर्गाचा उल्लेख करण्यात आला आहे. विशिष्ट वर्ग जसे की अनुसूचित जाती यांच्या संबंधित तरतुदी, अनुसूचित जमाती यांच्या संबंधीच्या तरतुदी, तसेच यामध्ये आपण भारतीय निवडणुकासंबंधी पण पाहणार आहोत. या सर्व कलमांचा उल्लेख घटनेच्या bhag 15 आणि 16 मध्ये करण्यात आला आहे. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अगोदर bhag 15 पाहूया. bhag 15 मध्ये निवडणुका संबंधित तरतूद देण्यात आल्या आहेत. त्यामध्ये पहिले कलम आहे कलम 324. यामध्ये निवडणुका बाबीचे अधीक्षण, निदेशन व नियंत्रण निवडणूक आयोगाच्या ठाई निहित करणे, म्हणजे जे भारतातील निवडणुका होतात त्या सर्वांवर नियंत्रण हे निवडणूक आयोगाचे असेल. कारण तर पुढचे कलम आहे कलम 325. यामध्ये कोणतीही व्यक्ती धर्म, वंश, जात किंवा लिंग या कारणावरून मतदार यादी समाविष्ट होण्यास अपात्र असणार नाही. म्हणजे भारतातील प्रत्येक 18 वर्षापुढील सर्व नागरिकांना मतदानाचा अधिकार असेल. त्यानंतर कलम 326 यामध्ये लोकसभा, राज्यांच्या विधानसभा त्यांच्या प्रौढ निवडणुका प्रौढ मताधिकाराच्या आधारे होणे, म्हणजे यांच्या सर्व निवडणुका या 18 वर्ष पेक्षा जास्त वय असणाऱ्या व्यक्तींच्या द्वारे निवडून दिलेल्या जातील. त्यानंतर पुढचे कलम कलम 327 यामध्ये विधानमंडळाच्या निवडणुकाबाबत तरतूद करण्याचा संसदेचा अधिकार असेल. कलम 328 यामध्ये राज्य विधिमंडळाचा अशा विधानमंडळाच्या निवडणुकाबाबत तरतूद करण्याचा अधिकार असेल. कलम 329 मध्ये निवडणूक विषयक बाबींमध्ये न्यायालयांनी हस्तक्षेप करण्यास मनाई करण्यात आली आहे. त्यानंतर पुढचा भाग आहे bhag 16. यामध्ये विशिष्ट वर्गासाठी विशेष तरतूद देण्यात आल्या आहे. यामध्ये तीन प्रकारचे विशिष्ट वर्ग आहेत, एक अनुसूचित जमाती, अनुसूचित जाती आणि दुसरे म्हणजे अँग्लो इंडियन. त्यामध्ये पहिले कलम पाहूया, कलम 330. यामध्ये लोकसभेत अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती यांच्याकरता विशेष जागा राखून ठेवणे. कलम 331 यामध्ये लोकसभेत अँग्लो इंडियन समाजाचे प्रतिनिधित्व त्यांना किंवा त्यांना विशेष जागा राखून ठेवणे. कलम 332 यामध्ये राज्यांच्या विधानसभांमध्ये अनुसूचित जाती व अनुसूचित जमाती यांच्याकरता जागा राखून ठेवणे. त्यानंतर पुढचे कलम आहे कलम 333. यामध्ये राज्यांच्या विधानसभांमध्ये अँग्लो इंडियन समाजाचे प्रतिनिधित्व. कलम 324 यामध्ये राखीव जागा विशेष प्रतिनिधित्व 70 वर्षानंतर समाप्त होणे, म्हणजे जे काही राखीव जागा असतील ते 70 वर्षानंतर समाप्त होतील. या तरतुदीनुसार आपण अँग्लो इंडियन या समाजाचं हे विशेष प्रतिनिधित्व हे समाप्त करण्यात आलं आहे. त्यानंतर कलम 335 यामध्ये सेवा व पदे यांवर अनुसूचित जाती व अनुसूचित जमाती यांचे हक्क. त्यानंतर पुढचे कलम आहे कलम 336 यामध्ये विवक्षित सेवांमध्ये अँग्लो इंडियन समाजाकरता विशेष तरतूद. त्यानंतर त्या पुढील कलम, कलम 337 यामध्ये अँग्लो इंडियन समाजाच्या लाभांकरता शैक्षणिक अनुदानांबद्दल विशेष तरतूद करण्यात आली आहे. कलम 338 मध्ये अनुसूचित जातीसाठी राष्ट्रीय आयोग असेल. कलम 338 ए मध्ये अनुसूचित जमातीसाठी राष्ट्रीय आयोग असेल. त्यानंतर कलम 339 यामध्ये अनुसूचित क्षेत्राचे प्रशासन, अनुसूचित जमातीचे कल्याण कार्य यांवर संघराज्याचे नियंत्रण असेल. पुढचा प्रश्न कलम 340 मागासवर्गाच्या स्थितीचे अन्वेषण करण्यासाठी आयोगाची नियुक्ती. त्यानंतर पुढचे कलम आहे कलम 341 यामध्ये अनुसूचित जातीसंबंधित तरतुदी आहेत आणि कलम 342 मध्ये अनुसूचित जमाती संबंधीच्या तरतुदी देण्यात आलेल्या आहेत. या सेशनच्या PDF साठी sarvadnya education या टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा.